नमस्कार, Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. जरांगेंचं तथाकथित वादळ Mumbai च्या दिशेनं निघालेलं आहे. न्यायालयानं तर त्याच्या फुग्याची हवा काढून घेतलेलीच आहे त्या वादळाची, पण त्याहीपेक्षा वरवर दिसताना कोणाला असं वाटलं की सर्वोच्च न्यायालय उच्च न्यायालयाने परवानगी नाकारली आझाद मैदानावरती, त्यामुळे ह्यांना ते ठिकाण बदलावं लागेल किंवा ते बंद करावं लागेल, ते आंदोलन बंद करावं लागेल, मागे घ्यावं लागेल किंवा ह्यांच्यावर गुन्हे दाखल होतील, ते प्रत्यक्ष एक दिवसामध्ये कळेल. पण मला जरा वेगळा मुद्दा तुमच्यासमोर ठेवायचा आहे. जरांगेंच्या सगळ्या आंदोलनाची सगळ्यात जास्त हवा जो कोणी काढून घेतली असेल तर ती शरद पवारांनी. बरोबर ह्या आंदोलनाच्या आधी पवारांनी Nagpur हून मंडल मोर्चा काढलेला होता. आता लक्षात घ्या तुम्ही पवारांचं राजकारण कशा पद्धतीचं आहे ते. मी जिथून हा व्हिडिओ करतोय एकोणीसशे चौऱ्याण्णवला याच छत्रपती संभाजीनगरला मराठवाडा विद्यापीठाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ या नावानं नामविस्तार, नामांतर म्हणलं तर गोंधळ झाला, दंगली झाल्या, लोकांचे प्राण गेले. सवर्णांना दुखवायचं नाही, दलितांचे आपण मसीहा म्हणून सांगायचे, रामदास आठवलेंना विधान परिषदेवर घेऊन मंत्री करायचं आहे, त्यांनाही आपल्याबरोबर ठेवायचं आहे. हे जे सगळं दही खाऊ मही खाऊ असं जे धोरण आहे पवारांचं, आणि पवारांना असं वाटतं की हे किती पुरोगामी तो आहे. हे तेच पवार आहेत ज्यांनी मराठा आरक्षणाची मागणी लावून धरली म्हणून यांच्याच पक्षाच्या आमदार असलेल्या माजी मंत्री, माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या पत्नी शालिनीताई पाटील यांना पक्षातून हाकलून दिलेलं होतं. बघा, म्हणजे हे पवार तेच आहे की जे शालिनीताई पाटलांना मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून पक्षातून हाकलून देतात, आणि हे पवार तेच आहेत मराठा आरक्षण मराठा समाजाला पेटवून देण्यासाठी विनायक मेटेंना आमदार करून त्यांच्या पाठीशी बळ पुरवतात. हे तेच शरद पवार आहेत कोपर्डीच्या मुद्द्यावरून जेव्हा मूक मोर्चे सुरू झाले त्या सगळ्यांना बळ मिळालं, सत्तावन्न मूक मोर्चे निघाले. आता हे तेच पवार आहेत की जे जरांगेला बळ पुरवत आहेत, हे तेच पवार आहेत. आणि त्याच्या आधीच म्हणजे जरांगे त्यांचं एकोणतीस तारखेला आंदोलन जाहीर करतात आणि पवार नऊ तारखेलाच Nagpur वरून, नऊ ऑगस्टचीच गोष्ट आहे, ऑगस्ट क्रांती दिनाच्या निमित्तानं ओबीसीच्या समर्थनार्थ मोर्चा काढतात, यात्रा काढतात. म्हणजे बघा तुम्ही काय आहे ते. ते आमच्याकडे सात सप्टेंबर हा आम ज्येष्ठ मराठी लेखक बी रघुनाथ यांचे स्मृतिदिन आहे आणि त्यांच्या <laughs> आडगावचे चौधरी या कादंबरीत असं वर्णन आहे. ते जे देसाई आहेत, चौधरी आहेत आडगावचे, ते कसं करायचे की ते प्रत्यक्ष पाहुण्याला बोलवायचे, आदर सत्कार त्याचा करायचा, त्याला एवढं मोठं काय म्हणते त्याला सोनं नाणं वगैरे सगळं द्यायचं, खाऊ पिऊ घालायचं. आणि तो पाहुणा त्याच्या गावाकडे निघाला की गावाबाहेर पडल्याच्या नंतर काही अंतरावरती दरोडेखोर त्याच्यावरती दरोडा टाकून त्याच्याकडं सगळं लुटून परत चौधऱ्याला वापस आणून द्यायचे, असं ते वर्णन आहे. पवारांची तशीच परिस्थिती. जरांगेंना जे काही मायलेज मिळतं आहे ह्यांनीच सांगितलेलं आहे, ह्यांनीच दिलेलं आहे, ह्यांनीच हवा दिलेली आहे. आणि ते जरांगे तिकडे निघाले की आपणच पुन्हा मंडल मोर्चा काढून ते एका अर्थाने त्यावर दरोडा टाकायचा आणि परत ते पुन्हा आपल्या खिशात आणून घ्यायचं. म्हणजे ह्यांना मराठ्यांची मतं पाहिजेत, मराठ्यांचे नेते म्हणून, आणि ओबीसींची तर मात्र मतं हातातून सुटू द्यायची नाहीत. आणि दलितांची मतं तर ह्यांनी मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर केलं, नामविस्तार केला, म्हणून हे तर काय म्हणता येईल त्याला की दलितांचे उद्धारक आहेत. आत्ता जरांगेचं आंदोलन जिथं जाऊन फसलेलं आहे ना, त्याला शंभर टक्के शरद पवारांचं राजकारण कारणीभूत आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मराठ्यांचं राजकारण हे सत्तेचं राजकारण राहिलेलं होतं, निष्ठेचं विचाराचं राजकारण राहिलेलं नव्हतं. याचा अनुभव स्वतः शरद पवारांनाच आला. पवारांनी आधी स्वतःच्या मुख्यमंत्री पदासाठी म्हणून वसंतदादाच्या मंत्रिमंडळातून बाहेर पडून आपल्याच पक्षाच्या नेत्याला धोका देऊन वगैरे वगैरे, ते सगळ्यांना माहिती आहे. पण पुढचं ऐका, ती गोष्ट कोणी सांगत नाही. एकोणीसशे ऐंशीला शरद पवारांचं सरकार इंदिरा गांधींनी पाडल्याच्या नंतर, बरखास्त केल्याच्या नंतर निवडणुका झाल्या आणि इंदिरा काँग्रेसचा गट मोठ्या प्रमाणात निवडून आला. तेव्हा महाराष्ट्रातले बहुसंख्य मराठी नेते मातब्बर हे सगळे शरद पवारांकडे, वसंतदादा पाटलांकडे, यशवंतराव चव्हाणांकडे आले नाहीत. तेव्हाचे सगळे तथाकथित मराठे मराठा नेते, गावोगावचे मराठा मातब्बर घराणे हे इंदिरा गांधीच्या पाठीशी गेले. भले इंदिरा गांधींनी मुख्यमंत्री पदावरती अंतुले सारख्या मुसलमान उमेदवाराला बसवलं, त्यांना ते चाललं, कारण की ह्यांना आपल्या गावोगावच्या जागोजागच्या सत्ता राखायच्या होत्या आणि दिल्लीतलं जर सत्ता बाईच्या हातात असेल तर आपल्याला बाईच्याच बाजूनं राहावं लागेल. तथाकथित विचाराच्या पातळीवरती यशवंतराव किंवा शरद पवार किंवा वसंतदादाच्या पाठीशी राहून उपयोग नाही. ऐंशीला हे घडलंय. नंतर स्वतः यशवंतराव चव्हाणच काँग्रेसमध्ये गेले, वसंतदादा पाटील काँग्रेसमध्ये गेले आणि त्यांनी हट्ट धरला की काही करून मला एक दिवसासाठी का होईना मुख्यमंत्री करा, कारण की शरद पवारांनी माझं पद हे केलेलं होतं. यशवंतराव जाऊन बसले, मला काही ना काहीतरी पद पाहिजे. शेवटी त्यांना सहाव्या का सातव्या वित्त आयोगाचं अध्यक्षपद एवढं एक किरकोळ पद मिळालं आयुष्याच्या शेवटी. आणि पवार तर जाऊ शकले नाही, कारण की प्रत्यक्ष इंदिरा गांधींनी त्याचं सरकार पाडलं होतं. पण इंदिरा गांधी गेल्याच्या नंतर मात्र हे राहू राजीव गांधीचे हात बळकट करण्यासाठी म्हणून काँग्रेसमध्ये गेले आणि हट्ट करून ह्यांनी मुख्यमंत्रीपद मिळवलं. जरांगेंचं आत्ताचं आंदोलन का फसू पाहत आहे किंवा का फसलाय म्हणतो, त्याच्या मागे इतकं मोठं जवळपास पस्तीस चाळीस वर्षाचं महाराष्ट्रातलं राजकारण.
एकीकडं मराठा अस्मिता म्हणायचं, एकीकडं प्रत्यक्ष मराठा माणूस त्या खुर्चीवर बसलेला आहे की नाही या दृष्टीनं बोलायचं, आणि प्रत्यक्षामध्ये जर सत्ता जिथे कुठे असेल तिकडे जायचं, हे वर्तन बहुसंख्य मराठा नेत्यांचं राहिलेलं आहे. मी तुम्हाला आत्ताचं व्यवहारिक म्हणजे जी वस्तुस्थिती व्यवहारिक पातळी होती ती तुम्हाला सांगतो. केंद्रामधली सत्ता भाजपच्या हातात आहे, राज्यातली सत्ता भाजपच्या आणि त्याच्यातही विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्या हाताशी आहे. मुख्य निर्णय प्रामुख्यानं ते घेतात किंवा वरतून घेतलेले निर्णय त्यांच्यामार्फत राबवले जातात, काही म्हणा तुम्ही. आणि आत्ता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावरती आहेत. आम्ही जो एक परवा व्हिडिओ केला होता त्याच अनुषंगानं तुम्हाला मी सांगतो. जरांगेंचं आंदोलन मी फसलं का म्हणतोय की कुठला स्थानिक पातळीवरचा मराठा नेता हा आज जरांगेंच्या बरोबर उघडपणे जायला तयार नाही, जाऊ शकत नाही, कारण की त्याला त्याचं जे स्थानिक राजकारण आहे आत्ताच्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकात अडकलेलं ते चालवायचं आहे. आणि ते जर चालवायचं असेल, वरती वरती विरोध किती करा, पण तुम्हाला आजचे जे सत्ताधारी आहेत आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्याशी पंगा घेऊन चालणार नाही, कारण की तसं झालं तर आपण कुठल्याच्या जीवावर निवडून येऊ, आपल्याला त्या स्थानिक स्वराज्य संस्थेचा कारभार राज्याच्या मदतीशिवाय चालवता येत नाही. हे सगळ्यांना वस्तुस्थिती माहिती आहे. जरांगेंचं मला आश्चर्य वाटत नाही. जरांगे तर हातचं बाहुलं आहे कोणाच्या तरी, ते नाचतंय त्याच्या पद्धतीनं. मुद्दा जरांगेंचा मला बिलकुल वाटत नाही. जरांगेंचे समर्थन करणारे तथाकथित जे काही बुद्धिवान विचारवंत पत्रकार लिब्रांडो आहेत त्यांचं मला आश्चर्य यासाठी वाटतं की ह्यांना ह्याच्यामध्ये फक्त आता बघूत देवेंद्र फडणवीसचं कशी पंचायत होती, देवेंद्र फडणवीसचं कसं पद जातं, देवेंद्र फडणवीस यांना बदलून त्या जागी दुसरं कसं बसवतील, ही यांच्याच मनातले मांडे चाललेत. प्रत्यक्षामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा ते त्यांचं केंद्रीय नेतृत्व घेईल, पक्षाची त्यांची जी काय हायकमांड आहे ती घेतील, त्याप्रमाणे ते होईल काय व्हायचं ते. पण ज्या विस्तवाशी खेळ या सगळ्यांनी मिळून खेळला होता, खेळत आहेत, तो ह्यांच्यावरती कसा उलटलेला आहे बघा. आत्ता जेव्हा प्रत्यक्ष जरांगेंनी इकडून कूच केलं, शिवनेरीवरती मुक्काम आहे, नंतर पुढे ते Mumbai ला जाणार आहेत. तुम्ही बघितलं असेल की त्यांच्या पाठीराख्यामध्ये प्रचंड प्रमाणात घट झालेली आहे. एक तर वेळ चुकलेली असा आम्ही मागच व्हिडिओ केलेला आहे. मुद्दा तर चुकलेलाच आहे आधीपासून. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते तर अडकलेलं आहे न्यायालयीन पातळीवरती, राज्य सरकारचा त्याच्यात काहीच संबंध नाही. तिसरा महत्त्वाचा मुद्दा जो मला तुम्हाला मांडायचा आहे, शेवटचा मुद्दा, गुणरत्न सदावर्ते यांनी ज्या पद्धतीने असभ्य भाषेमध्ये जरांगेंना फटकारलं आहे, न्यायालयाची लढाई खेळून जरांगेंचा आझाद मैदानावरचा प्रवेश तर रोखलेला आहेच, अगदी Mumbai मध्ये सुद्धा त्यांना प्रवेश मिळतो की नाही अशी शंका आहे. नवी Mumbai मध्ये कुठंतरी त्यांना सामावून घेतलं जाईल किंवा त्यांना जागा दिली जाईल, करायचं तर आंदोलन इथं करा नाही तर करू नका म्हणून.
ह्याच्यामध्ये लक्षात घ्या, कोपर्डीपासून हा मुद्दा चालू आहे. आम्ही तेव्हा पुण्यनगरी ह्या दैनिकामध्ये मी एक मालिका चालवत होतो, माझं सदर होतं, त्याच्यात शीर्षक असं होतं, फुले विरुद्ध शाहू विरुद्ध आंबेडकर. ओबीसीचा कोट्यातून तुम्हाला राजकारण, तुम्हाला आरक्षण पाहिजे म्हणून तुम्ही प्रत्यक्ष ओबीसीशी भांडण घेतलेलं आहे. आणि कोपर्डीच्या मुद्द्यावरून म्हणजे ॲट्रॉसिटीच्या मुद्द्यावरून तेव्हापासून दलित विरुद्ध मराठा असा एक संघर्ष उभा राहिलेला आहे. जे सह शहरी मतदार आहेत सव्वाशे ते एकशे पस्तीस एकशे अडतीसपर्यंतचे ते बाजूला ठेवा, पण दीडशे मतदारसंघ असे आहेत विधानसभेचे महाराष्ट्रातले की जे ग्रामीण आहेत. आणि ह्या ग्रामीण मतदारसंघामध्ये किंवा तिथले आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील त्याच्यामध्ये दलित, ओबीसी आणि उच्चवर्णीयांपैकी मराठा हे तीनच प्रमुख आणि प्रबळ असे गट आहेत. बाकीचे सगळे फार मार्जिनलाइज, फार छोटे आहेत. आम्ही त्या गमतीनं नेहमी म्हणतो की ज्या ठिकाणी नगरपालिका नाही, तालुक्याचं गाव नाही, त्या ठिकाणी ब्राह्मणाचं घरच नाही, नांदतं घर तर मुळीच नाही. नुसतं घर असेल, काही जणांची शेती असेल, पण राहत कोणीच नाही. अतिशय अपवादानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा छोट्या गावी ब्राह्मणांचे कुटुंब काढले तर दोन चार पाच हजार सुद्धा निघणार नाहीत जेमतेम. मग हा जो प्रत्यक्ष गावगाड्यातला जो संघर्ष आहे, सत्तेचा जो संघर्ष आहे, तो फुले विरुद्ध शाहू विरुद्ध आंबेडकर असा होऊन बसलेला आहे. इकडं म्हणताना फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र असं म्हणायचं. पवारांची ही जी गोची आहे त्या गोचीमुळे जरांगेचं हे आंदोलन फसलेलं आहे. बरं, ही लढाई जी लढायची आहे ती प्रत्यक्ष न्यायालयातली आहे. तुम्हाला न्यायालयीन पातळीवरती ते जे एकावन्न टक्के आरक्षणाची जी मर्यादा आहे, एक तर ती तरी ओलांडावी लागेल, जी शक्य नाही, किंवा एकावन्न टक्केच्या आतमध्ये आरक्षणाचा एखादा हिस्सा असलेल्या आरक्षणातला घ्यावा लागेल, तर तोही शक्य नाही. कारण की एकदा एखाद्याचं आरक्षण दिल्याच्या नंतर ते काढून घेणं म्हणजे नको त्या संघर्षाला तोंड देणं, हे शरद पवारांना माहिती आहे, म्हणून ओबीसीची यात्रा तुम्ही, मंडल यात्रा तुम्ही काढता. जरांगेंच्या आंदोलनाच्या या फुग्याला खरी टाचणी कोणी लावली असेल तर ती पवारांनीच लावलेली. इथेच थांबूयात. धन्यवाद.